चला भावा बहिणींनो, चालली पुरींच्या डब्याची तयारी. पुरींचं चाललंय आवरायचं तिकडं.
नवरा आताशी उठला.
नवऱ्याचं काय ते पहिल्यापासूनच आहे, नवऱ्याचं नाही एवढं लई घेत म्हणा. आता एक लागलंय म्हणून जाऊ द्या. आता आपल्याला माहितीच झालंय म्हणल्यावर आपल्याशिवाय पानच नाही हलणार, त्याच्यामुळे नाही एवढं विषय घेत.
नाही पण आता आतापर्यंत करीतच होतं की राव. आता जरा जाऊन ते झालंय, आता हे गोष्ट घडली म्हणून.
ती ती घरातली काम हो,
हा मदत करीतच होतो ना मी.
काय उपयोग आहेत असल्या कामांना.
मग
नवऱ्याचं काम असतं कमवून आणून बायकोच्या हातात द्यायचं.
असं होय.
हा, आणि बायकोचं काम असतं नवऱ्याला भाकरी तुकडं करून घालायचं. कळलं का?
बर.
त्याला म्हणतात काम. आता नवऱ्याला आमच्या असं वाटतं भाऊ बहिणींनो, तुम्हाला खरं सांगते मी, बायकोनी कमवावं बी, बायकोनी भाकरी बी करून घालावा, असं आमच्या नवऱ्याचं म्हणणं आहे. मग काय करायचं त्या बायकोनी?
तुला तसं वाटतंय का मला वाटतंय तसं?
म्हणजे
बायकोनी काम बी करावं आणि जे सगळं स्वयंपाक बी करून खायला घालावं.
हा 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 मग वाटतंय.
हम्म.
तुम्ही म्हणायचे म्हणजे तुमच्या मनातलं मी सांगते ना,
काय?
नवऱ्याच्या मनातलं बायकोला सगळं कळत असत.
हम्म.
सात जन्माच्या गाठी म्हणजे ती एकामेकाच्या मनातलं ओळखून घ्यायच्याच असते. ते
हम्म.
गाठ बांधलेली असती एक, त्या गाठीमुळं सगळं कळत असतं ना.
हम्म.
आता काय काय भावा बहिणींचं म्हणणं आहे की हिला नुसतं आयतं खायला लागतं, पण आता त्या वरच्या परमेश्वराला माहिती आयतं खाती का काम करती.
चाललंय पुरींचं आवरायचं भावा बहिणीनं. माझं चाललंय तिकडं चपात्या. कालवणाला भाजी काढायची होती, कालवण काय मी केलं नाही, आधी कालवणच टाकायचं असतं, पण पीठ मळलेलं होतं भरपूर. मग म्हणलं पिया दिल भाजी निवडून, पण काय आता पिया तिचं तिला उरकायचं पडलंय. भाजी ठेवली नेऊन बाहेर. काल टोपलं आणलं नवं तवा बरं वाटलं बाया, सारं उदासलं होतं. काय इकडं पुरीचं चाललंय आवरायचं, पास फीस घालून बसल्यात गायात.
अरे बाकीच्या किधर काय रे? बाकीच्या काय भाजी नीट करा ठेवली काय लाग पुन्हा मी
आम्हाला फुलं न्यायची शाळेत.
फुलं न्यायचे शाळेत? बरं आज चांगलं ऊन पडलंय बरं का. दोन चार दिवस झालं पाऊस उघडलेला आहे. वातावरण कसं ऊन बरं वाटतंय जरा. कसं आहे अडकल्यावर बरं वाटतंय ना जरा. काय मोकार नुसता पाऊस पाऊस पाऊस, जिम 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 जिम, नको नको झालं फार. हा काय अपूर्वाचं चाललंय उरकायचं काम, शाळेत जायची तयारी, येण्या फिण्या बांधायचं काम चाललेलं आहे.
शाळेत जायचंय.
जायचंय ना? आज काय आहे नेमकं?
आज काय नाही,
मग फुलं न्यायची म्हणते शि आप शिवण.
ती ध्वजारोहण करायचं.
हा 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 कसं आहे पोरे जायचे सकाळच्या शाळेत, त्याच्यामुळं बायकोची आपले पटापट आवरायची गडबड, स्वयंपाक डबं द्यायचं त्यांना. आता पहिले वेगळं होतं, दाजी जरा होता क्लिअर तर कवा दुपारचं नाही ते ते मी वेगळंच म्हणतोय, तू वेगळंच म्हणते का दाजी साहेबाला?
दाजी करायचा स्वयंपाक पाणी नाही, बरोबर का नाही भाऊ बहिणीनं? पहिलं वेगळं होतं, दाजीच क्लिअर होता तेव्हा दाजी पाट उठून स्वयंपाक पाणी सगळं काम करायचं.
अरे म्हणजे दुपारचं डबं घेऊन द्यायला जायचो, पण आता कसं आहे गाडीचा प्रवास आपला बंद झालेला आहे. शक्यतो आपण स्वतः गाडी आता चालवीत नाही, नेत नाही, हवा लागते जास्त त्रास होतो. त्याच्यामुळं कसं आहे सकाळच्या पारी लवकर आता हे डबं सकाळच्या पारी दिलं त्यांना शाळेत म्हणजे मग परत बंद बंद नाही, मग जायचं ताण वाचतो.
पहिलं म्हणजे कसं थोडा लेट जरी झाला स्वयंपाक तरी काय अडचण नाही, इथली तर आपल्याला डबल येता येत होतं, पण आता नाही.
जायला मी बी जाईन, त्यात काय नाही, पण माझ्या माग शंभर काम असतात भावा बहिणीनं दिवसभर. आणि ही नवऱ्याला बी माहिती आहे, तरी नवरा नाही म्हणत.
हम्म.
ही व्हिडिओ काढणं पण काम लय सोपं नाही,
लय अवघड.
लय जीवाला त्रास भावा बहिणीनं लय. त्यात घरातली काम, चार आया बाया आलेल्या हँडल करायच्या. असं तुमच्या पूनमताईच्या डोक्याला कुठं नसतोय, काय सांगायचं. भाजी ठेवली बाहेर नेऊन कापायला,
म्हणजे आज भाजी करते का?
शेपूची भाजी. काय चपात्या टोपल्यावर चपात्या कराव्या लागत्यात भावा बहिणीनं, मला एक दोन करून नाही जमत.
तवा बागत आहे दिवसाचं.
आ
बरं चला जाऊ द्या, चाललंय बायकोचा स्वयंपाक भावानं बहीण कसं आहे.
काय किती केल्या बघा.
हम्म. टोपलं भर चपात्या केल्यात. कसं आहे दाजी घरी म्हणल्यानंतर दाजीला तीन टाइम ज्यादा तर ज्यादा जोर धरणार खायला. हा गोळ्या औषध खायचं म्हणल्यानंतर. चमचा घे, बाजच फिरत नाही काय? हा ते फरशीवाला आलं तर तवा त्याने ते प- पोळपट बनवून दिलाय त्याने डायरेक्ट ह्याचा फर्निचरचा.
आता काय काय भावा बहिणींचं म्हण बहिणींचं म्हणणं आहे, पूनमताई वाट्यावर स्वयंपाक करत जाऊ नका, किड माकडं फिरत्या. तर त्या बहिणींना सांगायचंय की मी आधी आहे ना वाटा धुवून घेत असते, मग त्याच्यावर स्वयंपाक करत असते, करायचा झाला तर.
नाही हे म्हणजे हा किचन अखेर धुतलं जातं, रोजची रोज साफसफाई केली जाते इथली.
नाही, स्वयंपाकाच्या आधी मी धुवून घेते वाटा देऊ.
हम्म.
इथनं इकडं ही जिथं स्वयंपाक मला करायचा नाही ही धुवून टाकते मी ती वाटा. काय आता ही लई खराब झालंय, जरा स्वच्छ करावं लागल फरशी ती.
हम्म. कुठे गेले गड्या पोरी, कुठे गेले?
इथं आहे इथं.
हा इथं कुठं रे? हा फुलं शिवण्याला फुलं न्यायच्यात शाळेत, त्याच्यामुळं ते फुलं चालल्यात गोळा करायची कामं चाललं.
झेंड्याचं आहे, झेंड्याचं काय तर.
हा ध्वज रोहन करायचं, ती फुलं चालली काय जास्वंदाची भरपूर आपल्याला फुलं येतात ना आपल्याकडे.
पप्पाची वरती काढून द्यावं, वरती मला काढता येईल.
असं होय. शिवण्या सगळी फुलं तोडून दिली तुला.
हम्म?
हं. प्राजक्ताला काय झालंय माहिती आहे का बाबा? ना काळ्या फुटल्यात लय मस्त मोठं झाड झाड झालं ना लय ती मस्त सगळं माळवं फिळवं बायकोनी केलंय, भरपूर माळवं आलंय घरचंच.
हे जास्वंदीची फुलं,
जास्वंद नाही.
आपलं ती ह्याची मधुमालतीची फुलं ही बी लागतात का न्यायची काय?
हम्म. हम्म.
ही कशाला न्यायची का नको
ह्याच्यात हम्म.
नेते तुम्ही? काय आपल्याला माहीत नाही, सगळी फुलंच झालेलं, अख्खं गज भरलं ती.
पप्पा माझे किती पण फुलं तोडल्या तरी परत येते.
हा त्यावेळी फुलं येतात मरणाची.
मग कशाचा झुमका.
हम्म. काही याला ह्याची न्यायची काय फुलं तुला? होय शिवण्या, ह्याची फुलं न्यायच्यात? काय झालं, कीड लागली झाडांना सगळीच. हे काय सगळी की फुलं किडल्यात. आता जाजी पडला त्याच्यामुळं काय आहे, सगळं फवाराची झाडं फिडं सगळी राहिली.
ढेरी कशी झाली, ढेरी कशी झाली, पांढरी पांढरी शिपट.
हां,
लाईट गेली.
लाईट गेली होय. हम्म. लाईटीचं काय आहे, लाईट गडी गोडी जातीच.